दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक तरुण <clears throat> एका लहान खेडेगावामध्ये राहत असतो आणि त्याचा स्वभाव थोडा उतावीळ असतो. म्हणजे काही गोष्टी त्याला पटकन व्हायला पाहिजे, झटपट व्हायला पाहिजे, एवढा उशीर का लागतो, आणि अशा प्रकारे त्याचा तो स्वभाव असतो. आणि सारखा तो जर काम नाही झालं तर चिडचिड करायचा. शेतातली पिकांकडे पण तो बघत राहायचा आणि त्याला असं वाटे हे की भरकन का वाढत नाही, आणि जेवढं आपण मेहनत केली की लगेच काम व्हायला पाहिजे, लगेच त्याला पीक यायला पाहिजे, असं प्रत्येक वेळेस त्याला वाटायचं. आणि तो थोडा चिडचिडा असायचा. एक दिवस तो जंगलामध्ये घरासाठी काही सुकी लाकडं घ्यायला तो जातो आणि चालत असताना त्याला एक पक्ष्याचा आवाज येतो आणि तो पक्ष्याचा आवाज थोडासा लहान असतो. म्हणजे जे नेहमीचं पक्ष्यांचं जो चिवचिवाट असतो, ओरडणं असतं, तशातला तो नसतो. आणि त्या आवाजाच्या दिशेने जो जातो तर एक पक्षी खाली पडलेला असतो आणि अस त्या तो त्याला हळूवार उचलून घेतो आणि त्याला समजतं की ह्याच्या पंखांना मार लागला आहे आणि हा उडू शकत नाही. मग तो त्या पक्ष्याला घरी घेऊन येतो. एका का पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये त्याला मऊ गवत ठेवतो, त्याच्यामध्ये ठेवतो आणि रोज तो त्याला दाणे आणि पाणी द्यायचा. आणि त्याला असं वाटायचं की ह्या पक्ष्यांनी आता लवकर उडावं. आणि मग काही दिवस जातात आणि तो बळजबरीने त्या पक्षाला बाहेर घेऊन जातो आणि वर उडवतो, परंतु त्या पक्षाला उडता येत नाही, तो परत खाली पडतो. त्याला अजून पक्षाला लागतं आणि मग ह्या मुलाला थोडंसं वाईट वाटतं आणि तो परत त्याला घेऊन येतो आणि त्या बॉक्समध्ये ठेवतो आणि त्याची आई आतमध्ये येते आणि आई त्याला सांगते की बाळा, प्रत्येक गोष्टीला समय असतो, वेळ असतो, प्रत्येक गोष्ट ही त्या वेळेलाच होणार आहे. आपण जर पीक लावतो भाताचं किंवा इतर धान्याचं पीक लावतो, ते काही महिन्यानंतरच होणार आहे, ते लगेच होणार नाही. आणि ह्यासाठी प्रत्येक गोष्टीला समय असतो. पक्ष्यांचं जी आता तो पक्षी आहे तो पण बरा व्हायला त्याला वेळ लागणार आहे. त्याच्या वेळेला ते बरं होण्याच्याच तो जो समय असतो तो त्याला लागणारच आहे तेवढा. आणि मग त्या तरुणाला वाईट वाटतं आणि तो त्याला रोज दाणे देतो, पाणी देतो आणि त्याची काळजी घ्यायला सुरुवात करतो. आणि असे काही दिवस गेल्यानंतर एक दिवस तो अचानक त्याला दिसतं की त्या खोलीमध्ये त्याच्या तो पक्षी उडत आहे आणि त्याला खूप आनंद होतो. आणि मग तो तो पक्षी घेतो आणि बाहेर जातो आणि त्याला उंच आकाशामध्ये उडवतो आणि तो पक्षी आकाशामध्ये जोरामध्ये उडायला लागतो. आपल्या जीवनामध्ये बरेचदा असं होतं. आपल्या जीवनामध्ये समस्या येतात, आपल्या जीवनामध्ये परीक्षा येतात आणि कधीकधी असं वाटतं ह्या ताबडतोब निघून का जात नाही, ह्या ताबडतोब निघून जाव्या, आमच्याकडे समोर संकट आलं ते क्षणामध्ये निघून जायला पाहिजे, असं बऱ्याच वेळेस वाटतं. परंतु लक्षात ठेवा की देव त्याच्या वेळेमध्ये कार्य करीत असतो.
पृथ्वीवर प्रत्येक गोष्टीला समय असतो. त्या समयामध्ये, त्या वेळेमध्येच ह्या गोष्टी होणार आहेत. आम्ही सांगतो, आम्ही विचार करतो म्हणून त्या पटकन व्हायलाच पाहिजे असं नाही. कदाचित त्या होणारसुद्धा नाही. ऐक वेळ, कारण प्रत्येक गोष्टीसाठी एक वेळ असते आणि त्या वेळेमध्येच सर्व काही होणार आहे. देव त्याच्या समयानुसार, त्याच्या वेळेनुसार कार्य करणार आहे आणि चांगलं तेच तो करणार आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, उपदेशक ह्याचा तिसरा अध्याय पहिलं वचन, Ecclesiastes chapter three and verse one. सर्वांचा काही उचित काळ म्हणून असतो. भूतलावरील प्रत्येक कार्याला समय असतो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.